गुरु संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचा आषाढी वारी पायी सोहळा अहिल्यानगर शहरामध्ये दाखल झालेला आहे. आपल्यासोबत हे सुशिक्षित वारकरी, वारकरी म्हटलं की तो अडाणी आणि ज्येष्ठ समजला जातो, तो कुठल्या तरी पो- जुन्या विचारधारेचा मानला जातो. पण सुशिक्षित लोक जेव्हा या प- पायी पालखी सोहळ्यामध्ये, या वारीमध्ये सहभागी होतात, त्यामुळे कुठेतरी या पालखी सोहळ्याला नवसंजीवनी प्राप्त होते. आपल्यासोबत बोलण्यासाठी सोनवणे साहेब आहेत. साहेब, काय सांगाल, वारी सोहळा कशा पद्धतीने आपण चालतायत?
अ, सन दोन हजार एकवीस साली कोरोना काळात संत संतश्रेष्ठ निव निवृत्तीनाथ महाराज यांचा कोरोना काळातल्या पालखीचा वारीचा अ, सेवा करण्याची मला संधी मिळाली होती. त्यानंतर आता दोन हजार पंचवीस साली अ, अहमदनगर येथे पायी वारीत मला सहभागी होण्याचं भाग्य मिळालं. याबद्दल मी मा- निवृत्तीनाथ महाराजांचा खूप खूप आभारी आहे. आणि अ, हा जो सोहळा आहे हा सुशिक्षित अशिक्षित हा फरक नसायलाच पाहिजे. हा सर्वांसाठी आरोग्यासाठी लाभदायक आहे. आपली समाजाची एकता टिकून राहते, भेदभाव विसरतो आणि एक नियोजन कसं असतंय हे या वारी सोहळ्यातून आपल्या देशाची एकात्मता आपण सगळ्या ज- सर्व जगाला दाखवून देऊ शकतो. त्यामुळे याच्यात सुशिक्षित अशिक्षित हा भाग नाही आहे. वारकरी म्हणजे अशिक्षित असा काही प्रकार नसतो. त्यामुळे सर्वांनी या वारीचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो.
या वारीमध्ये आपण चालतायत, काय आनंद नेमका मिळतोय आपल्याला? काय आनंद मिळतोय वारीमध्ये चालतायत?
वारीत चालणं हाच एक हाच हा हा स्वतःच आनंद आहे. त्या पलीकडे दुसरा आनंद आता आता जे जगतोय हाच आनंद आहे आम्हाला. हे भाग्य लाभलं हाच आनंद आहे आमचा.
तुमच्यासारख्या सुशिक्षित लोकांना तुम्ही या निमित्ताने काय संदेश द्याल?
संदेश देण्याची गरज नाही. प्रत्येकाला आपलं आरोग्य माहिती आहे, आपला समाज माहिती आहे. त्यामुळे आज सोशल मीडियाच्या माध्यमातून समाज चांगल्या प्रकारे अ, जा- जागृत झालेला आहे. त्यामुळे आपल्या समाजाची अ, परंपरा जी आहे ती जोपासण्याचा प्रयत्न करावा असा मी संदेश देतो.